करावंच लागतं.
गुन्हा नसताना किंवा पण गुन्हा असता तर मारला असता तर आम्ही हात पाया पडून बसलो असतो गपचूप जरा. माझं लेकरू सहज गेलेलं दुसऱ्यासाठी गेलं ना तो का हा?
एवढा झालाय पण कधी बापानं पाच बोट लावली नाही, कमी लावली नाही माझ्या लेकराला.
हे मोठेपणा बहुजन वंचित आघाडीचा ता- तालुका युवा अध्यक्ष आहे म्हणून त्याला बोलवल्यामुळे गेलं त्याने बी काय.
ती तर कशाला जात होत लेकरू माझं, बोलवून घेतलंय मुद्दाम त्यानं त्या लोकांना लेकराला माझ्या.
हा, तेव्हा त्याच्यावर तेवढा अत्याचार बघा आता.
बघा तुम्हीच माय बाप, हा माझं लेकरू मरून गेले, अरे करावे त्याला सुख लागू देत ना. बघा मी आम्ही दोघंही मराय तयार आहोत भाऊ, त्या लेकरासाठी आम्ही दोघंही मराय तयार आहोत.
शिक्षणावर परिणाम होऊ लागला, दुसरं काय नाही.
लेकराला माझ्या नोकरीच्या ठिकाणी जायच्या वेळेस असा अडथळा घालायलेत तर त्याला पाय त्याची चललेली पाडून टाकायलेत खाली, कसल्या केसेस टाकायलेत लेकराच्या अंगावर माझ्या.
त्याच्यावर उद्या जर किती अवघड आहे बघा की.
घेऊन पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेलेला असता चाकूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम हे मला, तुला मी ओळखतो, तू जानवळचा सुमित डोंबे का, असं म्हणू लागले. तसं म्हणल्याच्या नंतर मी हो म्हणलं आणि तू तीनशे त्रेपन्नमध्ये माझ्या हातानं लय वाचलास आणि तुला लय आम्ही हुडकलो, तू आम्हाला भेटलाच नाही असं म्हणल्यावर सर मी नव्हतो आणि क कशाच्या कुठल्या तीनशे त्रेपन्नमध्ये मी त्यांना असं विचारलं. तर मग त्यांनी ते काय म्हणले आणि यांची फिर्याद घ्या आणि फिर्याद घेऊन मग नंतर मला एफ आय आर देण्याच्या दहा मिनटापूर्वी फोन करा असं म्हणले ठाणे अंमलदार सूर्यवंशी यांना. मग ठाणे अंमलदार सूर्यवंशी यांनी दहा मिनटापूर्वी एफ आय आर देण्याचा फोन केले. मग ते पी आय निकम हे आले. जाती वेळेस दारू पिलेले नव्हते, येते वेळेस फुल दारू पिऊन आले आणि मला खांद्यावर हात टाकून जुन्या डी वाय एस पी ऑफिसकडे घेऊन जाऊ लागले. त्यावेळेस मी म्हणलं सर मला इकडं का नेत आहे? तर मला चल जरा काम आहे म्हणल्यावर मी नाही, मला थोडंसं काम आहे म्हणून मी मला जायचे म्हणल्याच्या नंतर मला आई बहिणीवर शिव्या देत लाथाबुक्क्या घालत मला जुने डी वाय एस पी ऑफिसकडे घेऊन गेले. व मध्ये नेऊन मला जातीवाचक शिवीगाळ करून अवघड ठिकाणी मारहाण करत, आई बहिणीवर शिवीगाळ करत मला मारहाण केले. आणि माझ्यासोबत मग ते जे फिर्यादी होता, पीडित होता त्यांना पण मारले आणि त्याच्यासोबत त्याचा भाऊ एक होता आणि त्याचे दोन मित्र पण होते, त्यांना पण मारले. आणि त्याच्यानंतर बेकायदेशीर विनाकारण कुठलीही आमच्यावरती फिर्याद नसताना आम्हाला मारून आमचे मोबाईल जमा करण्यात आले आणि त्या चौघांच्या रजिस्टरवर सह्या घेतले. मला पण सही करण्यास सांगितले, मी सही करण्यास नकार दिला, तरी पण मला सही करण्यासाठी जास्तच मारू लागले. आणि त्याच्यानंतर एक त्याच्यामधला निखिल डोंबे याची कोऱ्या कागदावर चार सह्या घेतले आणि आमचे विनाकारण मोबाईल जप्त करून घेतले. आणि त्याच्यानंतर मला अशी धमकी दिली की माझ्या हातानं दोन तीन महिन्यात एक एन्काउंटर होणार आहे, मग मी असं म्हणू लागले. आणि तू सायली गायकवाडच्या मॅटरमध्ये आणि गांधूरच्या मॅटरमध्ये लय पुडी पुडी करत हो करत होतास म्हणून मला असं ज- मग मी म्हणलं त्यांना की मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, मला कुणाचा फोन आला तर मला सर तिथे जावं लागतं त्यांना, मी असं म्हणू लागलो. तरीसुद्धा मला त्यांनी हे आठवण करू करू मारत होते आणि तू लई मोठा नेता झालायस का, सायलीच्या मॅटरमध्ये मला वरिष्ठांचे फोन यायला लागलेत आणि अं, लातूरहून मला पोलीसवाल्यांचे फोन यायला यायला लागले की जानवळचा सुमित डोंबे कोण आहे बघा आणि त्याला जरा रिंगणात घ्या असं म्हणून म्हणून मला फोन यायला लागलेत. तुला मोठा नेता झालास का म्हणून म्हणून मारू लागले. आणि त्याच्यानंतर माझे मोबाईल जमा करून अ, तू इथं राहायचं नाही मला अशी धमकी दिली. आणि तू अ, मी सांगितलं त्यांना की मी पुण्याला राहतो, तर तू पुण्याला जायच्या दिवशी बॅग घेऊन आल्यावर मोबाईल घेऊन जा असं म्हणले. तरी मी एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी माझ्यासोबत घडलेला प्रकाराचा असा अर्ज केला होता. आय जीला, एस पीला, जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री, गृहमंत्री, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री, डी वाय एस पीला अर्ज केला होता. त्याच्यानंतर मला कुठलाही न्याय नाही भेटल्यावर मी एकूण त्याच्यानंतर एक अर्ज केला होता चार आठ दोन हजार चोवीसला माझे मोबाईल जप्त केलेले आहे, ते माझे मोबाईल देण्यात येऊ म्हणून अर्ज केला होता. आणि सात तारखे सात आठ दोन हजार चोवीसला जाऊन मोबाईल घेतलो. सहा आठ दोन हजार चोवीसला अर्ज केला आणि सात आठ दोन हजार चोवीसला मोबाईल आणलो. आणि त्याच्यानंतर मग मला न्याय नाही भेटल्यावर एकोणतीस आठ दोन हजार चोवीसला मी उपोषणाला बसणार आहे असं त्या अर्जामध्ये सांगून चार आठ चार नऊ दोन हजार चोवीसला उपोषणाला बसणार आहे असं सांगून मी चार नऊ दोन हजार चोवीसला उपोषणाला बसलो. आज उपोषणाचा माझा सोळावा दिवस आहे, तरी पण कुठल्याही प्रकारचा मला न्याय भेटला नाही. आणि जोपर्यंत मला न्याय भेटत नाही मी तोपर्यंत तिथून उठणारही नाही. आणि याची सखोल चौकशी करून चाकूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम व त्यांच्यासोबत असलेले ठाणे अंमलदार सूर्यवंशी, चपडे, आंदुरकर आणि बेग हे असे चार कॉन्स्टेबल होते दुसरे, यांना यांच्यावर कारवाई करून त्यांना निलंबित करावे.
विनम्र विनंती.